निकालानंतर शरद पवार बारामतीत आले होते. शरद पवार यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी देखील घेतल्यात. कार्यकर्त्यांनी बारामतीचा दादा बदला अशी मागणी केली आहे. तर शरद पवार यांच्यासमोर कार्यकर्त्यांनी ही मागणी केली आहे. शरद पवार हे बारामतीतील गोविंद बागेत आज सकाळपासूनच होते. त्यांना भेटण्यासाठी लोकांची गर्दी होतीये. युगेंद्र पवारांचे युवा कार्यकर्ते आज शरद पवारांना भेटल्यात. त्यांनी बारामतीचा दादा बदला अशी मागणी पवार यांच्याकडे केली आहे. युगेंद्र पवार हे बारामतीत लक्ष घालतायत, लोकांच्या समस्या जाणून घेतायत, त्यावरती मार्ग देखील काढण्यासाठी प्रयत्न करतायत. एक नवीन चेहरा तुम्ही बारामतीसाठी द्यावा अशी मागणी या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. हातवारे करत शरद पवार यांनी मात्र उमेदवारीची चर्चा करू नका, होईल लवकरच असं म्हणत कार्यकर्त्यांना संयमी राहण्याचं सांगितलं आहे.
पाण्याची पाणी नव्हतं, पाण्याची सोय भरपूर
सुप्यात चांगलं काम केलं.
आपल्या सुप्या भागात ते घराघरापर्यंत म्हणलं तरी पोहोचले.
कधी
टँकरद्वारे पाणी.
युवकांनी कधी फोन केला तर उचलून मदत पोहोचली जाते.
नुकसान भरपाई दिली आता.
बाबुर्डे गावात ते कुत्रे तिथं बी येऊन लक्ष दिलं.
चांगलं लक्ष आहे.
ग्राउंड लेवलला काम आहे सगळ्यात जास्त.
जाऊन लक्ष घालतात दादा.
दर मंगळवारी म्हणून लोकांच्या समस्या ऐकल्या जातात साहेब.
दर मंगळवारी
दर मंगळवारी दादा.
आमचं दादांवर लक्ष आहे, फक्त आता तुमचं दादांवर लक्ष ठेवा, कारण आम्हाला आता दादा बदलायचा आहे.
शरद पवार बारामतीत पक्ष कार्यालयात दाखल झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पवार यांचा पहिलाच जनता दरबार आहे. तर बारामतीत शरद पवार यांनी नागरिकांसोबत संवाद देखील साधलाय. युगेंद्र पवार यांची देखील यावेळेस उपस्थिती होती.
लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे प्रथमच आज बारामतीमध्ये आलेले आहेत. शरद पवार यांचा आज बारामतीमध्ये दौरा आहे. रात्रीपासूनच शरद पवार हे आपल्या गोविंद बाग या निवासस्थानी मुक्कामी होते. आज सकाळपासून राज्यभरातील आणि बारामती तालुका परिसरातील मतदारसंघातील कार्यकर्त्यांची शरद पवार यांना भेटण्यासाठी रेलचेल पाहायला मिळत हो- मिळाली होती. सकाळी अकरा वाजल्यापासून शरद पवार हे बारामती शहरात आपला दौरा करत आहेत. विद्या प्रतिष्ठानमधील दौरा संपवल्यानंतर शरद पवार हे बारामतीमधील भिगवण चौकातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये आता उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी जनता दरबार सुरू आहे आणि या जनता दरबाराला शरद पवार यांनी उपस्थिती लावलेली आहे. गेल्या दोन तासापासून युगेंद्र पवार या ठिकाणी जनता दरबार घेत आहेत. युगेंद्र पवार यांचा हा चौथा तो पाचवा जनता दरबार आहे. याला भरघोस प्रतिसाद देखील मिळताना पाहायला मिळतोय. आज अचानक शरद पवार ज्यावेळी या जनता दरबाराला उपस्थित राहिले त्यावेळी नागरिक जे आहेत ते शरद पवार यांना आपल्या अडचणी, विविध प्रश्न जे आहेत ते समजून सांगताना आपण पाहत आहोत. गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी जनता दरबार भरत असून आज शरद पवार यांनी या जनता दरबाराला उपस्थिती लावल्याचं आपल्याला पाहायला मिळत पाहायला मिळत आहे. सध्या शरद पवार जे आहेत ते या कार्यालयामध्ये दाखल झालेले असून या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते समजून घेताना आपण पाहत आहोत. देवराकोंडे, NDTV Marathi, Baramati.